नमस्कार मी मयूर पाटील माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण मी आपणास एवढं सांगू इच्छितो की की शेतकऱ्यांनी मला शेतकरी गटातून निवडून दिला होता की शेतकऱ्यांच्या बाजू मांडण्यासाठी परंतु ही कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण ही कोणत्याही शेतकऱ्यांच्या हिताचं काम करताना मला तरी अजूनपर्यंत दिसली नाही त्याचं एक उदाहरण म्हणजे संचालक मंडळाची सभा सात तीन दोन हजार पंचवीस रोजी कृषी सात चार दोन हजार पंचवीस रोजी बाजार समितीच्या सभागृहात ही सभा पार पडली त्या सभेमध्ये विषय क्रमांक होता अकरा हा कसा दिशाभूल करणारा करणारा विषय होता समितीच्या मुख्य आवारातील भाजी बाजार विभाग एकमधील बी फोर टाईप इमारतीचे बांधकाम व बाजूचे रस्ते कॉन्क्रीटकरिता स्वारस्याची अभिव्यक्ती कंसामध्ये एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट अंतर्गत प्राप्त आजारावर निर्णय घेणे हा कसा एक शेतकऱ्यांसाठी दिशाभूल करणारा विषय होता याच्याबद्दल मी सभागृहामध्ये तत्कालीन सभापती व सचिव यांच्याकडून माहिती मागितली परंतु त्यांच्याकडे माहिती उपलब्ध नव्हती परंतु माझी सभापती यांनी आम्हाला ही माहिती दिली की याच्यामध्ये आपण असं ठरवलेलं आहे की सदर जागेवर आपण वीस गाळे बांधणार व्यापारी गाळे बांधणार आणि त्याच्यातून येणाऱ्या डिपॉझिटमधून आपण तेथील रस्ते कॉन्क्रीट करणार परंतु हा विषय कुठेतरी पटणारा नव्हता कारण आमची मुदत पंचवार्षिक मुदत ही एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संप संपलेली होती आणि आमच्या या कमिटीला संचालक मंडळाला सहा सहा महिन्याचे दोन वेळा मुदतवाढ शासनाकडून देण्यात आली होती आणि ही मुदतवाढ देत असताना अटी शर्ती त्याच्यात होत्या कोणताही धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार या संचालक मंडळाला नव्हता परंतु या आजी माजी सभापतींनी व त्यांच्यासोबत असलेले संचालक मंडल यांनी तेव्हा हा विषय कोणती चर्चा न करता बहुमताने मंजूर केला परंतु तेव्हाच दुसऱ्या दिवशी आमचे सहकारी आणि ज्येष्ठ संचालक मोहन नाईक यांच्याकडे मी माहिती घेतली असता सदर जागेवर बी थ्री व बी फोर या जागेवर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आराखड्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेला शेतकरी शेट याचं आरक्षण होतं बी थ्रीवर शेतकरी शेडचं काम झालेला होतो आणि त्याचा फायदा सर्व पंचकृषीतील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळत होता परंतु बी फोर मोकला हा मोकळा भूखंड होता आणि हा मोकळा भूखंड बघूनच हे आजी माजी सभापती संचालक मंडल ज्यांना कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार नाही धोरणात्मक यांनी त्याच्यावर पेपरमध्ये वृत्तपत्रामध्ये जाहिरात काढली की सदर ठिकाणी वीस व्यापारी गाळे बांधणे व तेथील वीज व्यापारी घालणे असे एक जाहिरात काढली आणि पुन्हा आणि त्याच्यानंतर माहिती घेतल्या घेण्याच्या घेतल्याच्यानंतर मला असं तिथे निदर्शनास आले की शेतकऱ्यांसाठी आरक्षित असलेलं भूखंडावर यांनी व्यापारी गाले बांधण्याचा घाट घातलेला आहे आणि त्याच्या संदर्भात मी पुन्हा एकदा तेथील व्यापारी असो तेथील शेतकरी असो यांच्याकडनं आवारामध्ये माहिती घेतली काही लोकांनी मला येऊन गुप्त माहिती सांगितली की याच्यामध्ये जो डिपॉझिट स्वरूपाची रक्कम ही तर काही अल्पस्वरूपात आहे परंतु याच्यामध्ये मोठ्या स्वरूपात रोखीने व्यवहार झालेले आहेत असे माझे निर्दर्शनं झाले तेव्हाच मी पुन्हा एकदा आमच्या समितीची तातडीची मिटिंग एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सभोगरावत होती तेव्हा सकाळी साडेनऊ वाजता माननीय सचिव यांच्याकडे मी माझी लक्षवेधी तिथे मांडलं लक्षवेधी म दाखल केली त्या लक्ष लक्षवेधीमध्ये सूचक म्हणून मी स्वतः होतो आणि अनुमोदक आमचे ज्येष्ठ सहकारी संचालक मोहन नाईक यांनी दिलं होतं आणि जेव्हाही सभागृहामध्ये पुन्हा एकदा ही लक्षवेधी आली लक्षवेधीमध्ये मी स्पष्ट सांगितले होते की सात चार दोन हजार पंचवीस रोजी जो विषय होता याच्यामध्ये वीस व्यापारी गाले बांधणे आणि स रस्तेसी रस्ते, रस्ते करणे हा कुठल्याही शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय नाही तर हा विषय रद्द करण्यात यावा परंतु तत्कालीन आजी माजी सभापती संचालक यांनी हा पुन्हा एकदा या हा ठ ही लक्षवेधी बहुमताजवळ फेटाळली परंतु बावीस एप्रिल बावीस एप्रिल एकवीस एप्रिललाच ह्या बा संचालक मंडळाचा जो मुदतवाढीची मुदतवाढ दिली होती ती संपुष्टात आली आणि बावीस एप्रिल रोजी प्रशासक म्हणून ठाणा जिल्ह्याचे उपनिबंधक यांनी तिथे प्रशासक म्हणून चार्ज घेतला त्यांनी चार्ज घेतल्याच्या नंतर मला वाटतं मी त्यांची जाऊन पर्सनली भेट घेतली तेव्हा त्यांनी मला ह्या संदर्भात माहिती दिली की इथे असे बी थ्री बी फोर असे आरक्षण होते आणि याच्यामध्ये आता लेआउटमध्ये चेंजेस करून तिथे वीस व्यापारी गाले बांधणार आहेत याच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनेसुद्धा परवानगीला टाकलेले तर ती माहिती घेतल्याच्या नंतर बावीस मेच्या मेला कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक निवडणुकीची घोषणा झाली आचारसंहिता लागली त्याच्यानंतर माझ्या अशा निर्देशांनाच आले की मी बहुतेक ठिकाणी माहिती घेतली की याच्या वीस गाले बांधणे व सी सी रस्ता तयार करणे यांना नियम नियम अटी शर्ती याच्या यांना हे न करता न जुमानता प्रशासक यांनी टेंडर प्रक्रिया राबविली कुठल्याही वृत्तपत्रामध्ये याची जाहिरात दिली नाही बेकायदेशीरपणे आपल्याच मर्जीतील ठेकेदाराला हा ठेका देण्यात आला आणि त्याच्यानंतर आचारसंहिता आचारसंहिता संपल्याच्यानंतर मी पुन्हा एकदा उपजिल्हा निबंधक तेव्हा ते तत्कालीन प्रशासक होते यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला या तक्रारीपर्यंत तक्रारीवर आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आणि त्याच्यानंतर प पण संचालक असो यांच्याकडे सुद्धा मी तक्रार केलेली होते त्यांनीसुद्धा आत्तापर्यंत कुठली कारवाई केली नाही म्हणून मी शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेण्यासाठी शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी की तेव्हाच मी हा इशारा दिला होता की शेतकऱ्यांच्या शेडवर जर तुम्ही व्यापारी गाले बांधून शेतकऱ्यांचं जर नुकसान करणार असाल तर मी त्याच्यासाठी न्यायालयात जाईन आता मी न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि त्याची सुनावणी चोवीस सप्टेंबरला माननीय उच्च न्यायालयामध्ये आहे धन्यवाद